आपण बनवतोय गावरान पद्धतीचा झणझणीत असा अंड्याचा रस्सा. तो कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झणझणीत असा गावरान पद्धतीचा अंड्याचा रस्सा कसा बनवायचा ती रेसिपी बघणार आहोत. चला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आधी बघूया आपण. अंडी घेतलेत उकडून, 1 चमचा मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, धना पावडर, जिरा पावडर अर्धा अर्धा चमचा, काश्मीरी बेडगी मिरची अर्धा चमचा घेतलाय. मसाल्याच्या वाटपसाठी मी इथं टोमॅटो एक घेतलाय, खोबरं घेतलंय, एक मिरची घेतले, कांदा घेतलाय, शहाजिरे घेतलेत, धनं घेतले, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतलाय. हे सगळं मी तेलात आधी भाजून घेतले. आता ह्याचं वाटप करून आधी घेऊया. मसाल्याचं भाजून घेतलेलं ते आधी आपण वाटप करूया. खोबरं, आल्याचा बारका तुकडा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि एक मिरची. थोडंसं पाणी घालायचं, परत 1 मिनटं फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीनं वाटप करून घेतले. आता कढई गरम झाले, आपण यात तेल घालूया. त्याचं वाटप करून घेतलं होतं ते आधी आपण घालूया. आता मसाल्याचा कच्चापणा निघून जाईपर्यंत तेलात आधी भाजून घ्यायचं आहे. तेल सुटायला लागले बघा, म्हणजे कच्चापणा होता नव्हता तो निघून गेलाय. आता ह्यात आपण तिखट मसाले टाकूया जे घेतले होते ते. 1 चमचा मिरची पावडर, जिरं धना पावडर अर्धा अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा. तर हे चांगलं तेलात भाजूया आधी.
चांगले तेलात भाजले गेले. आता अंडी उकडून घेतली होती ती आपण टाकूया. आता अंड्यासनी ना असे चीर मारून घ्यायची दोन दोन ठिकाणी, जेणेकरून अंड्यामध्ये मसाला आणि रस्सा चांगला उतरला जातो आणि चव छान येते. अशा पद्धतीने आपण सर्व अंड्यांना दोन दोन कट मारून घेऊया. ह्यात आपण कोमट पाणी केले ते ओतूया. शक्यतो नॉनव्हेज करताना कोमट पाण्याचाच वापर करायचा. इतपत पाणी आपल्याला पुरेसं आहे. एकत्र करून घ्यायचं चांगलं. चवीपुरतं मीठ टाकूया. तर मीडियम गॅसवरती 10 मिनटं चांगली ह्याला शिजवून उकळी घेऊन देऊया आपण. गावरान पद्धतीचा झणझणीत असा अंड्याचा रस्सा आपला तयार आहे. बघू शकता तरी किती छान आले. आता गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊया आपण. आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गावरान पद्धतीचा झणझणीत असा अंड्याचा रस्सा आपला तयार आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, आणि एक कमेंट करा.
सबस्क्राईब करा.